शिवसामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा उत्साहात संपन्न. 11,000 विद्यार्थ्यांनी दिली परीक्षा. छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीचा शैक्षणिक उपक्रम. अखंड महाराष्ट्राची अस्मिता, विश्वभूषण, कुलवाडीभूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवराय जन्मोत्सव समिती पुसद यांच्या वतीने शैक्षणिक उपक्रमांतर्गत आयोजित पुष्पावंती नागरी सहकारी पतसंस्था पुसद व विश्वनाथ सिंह बयास नागरी सहकारी पतसंस्था पुसद प्रायोजित दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी भव्य शिवसामान्य ज्ञान परीक्षा संपन्न झाली. या परीक्षेत पुष्पावंती शहरातील विविध शाळांमधून 11,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदविला. श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पुसद येथे स्पर्धा परीक्षा उद्घाटनीय समारंभ व शिवपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम श्री शिवाजी शिक्षण संस्था पुसदचे अध्यक्ष अनिरुद्ध विजयराव पाटील चोंडीकर, छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष हरगोविंद कदम यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून शिवसामान्य ज्ञान परीक्षेचे उद्घाटन केले. कोशेटवार दौलतखान विद्यालय पुसद येथे शोभायात्रा प्रमुख ॲडव्होकेट भारत जाधव, छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष हरगोविंद कदम, समिती सदस्य व शिक्षक वृंदाचे उपस्थितीत शुभारंभ झाला. ज्योतिर्गमय स्कूल व मातोश्री विद्यालय श्रीरामपूर येथे समितीचे मार्गदर्शक दिगंबर जगताप, पंचायत समिती पुसद शिक्षण विभागाचे गटशिक्षणाधिकारी धीरज आडे, समिती अध्यक्ष हरगोविंद कदम व समिती सदस्य यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी शिवसामान्य ज्ञान परीक्षा प्रमुख चंद्रशेखर देशमुख, नितीन पवार, चंद्रकांत ठेंगे, शिवाजीराव कदम, किरण देशमुख, दीपक देशमुख, प्राचार्य रामचंद्र हिरवे, प्राचार्य लक्ष्मण वानखेडे, उपप्राचार्य दत्तात्रय जीवने, प्राध्यापक गजानन जाधव, प्रवीण कदम आदीसह छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीचे सदस्य यांची उपस्थिती होती. सामूहिक जिजाऊ वंदना व शिवपूजनाने परीक्षेला सुरुवात झाली. वर्ग 8 ते 13 अ गट आणि वर्ग 4 ते 7 ब गट याप्रमाणे परीक्षेसाठी पुसद शहरातील 28 शाळांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला असून या शिवसामान्य ज्ञान परीक्षेमुळे छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत व घराघरांपर्यंत पोहोचला असून त्यातून मिळणारी ऊर्जा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असल्याची प्रतिक्रिया अनेक विद्यार्थी व पालकांनी दिली.
सदर परीक्षा यशस्वी करण्यासाठी स्पर्धा परीक्षा समिती प्रमुख चंद्रशेखर देशमुख, चंद्रकांत ठेंगे, नितीन पवार, किरण देशमुख यासह शिवाजीराव कदम, दीपक देशमुख, प्राचार्य रामचंद्र हिरवे, प्राचार्य लक्ष्मण वानखेडे, उपप्राचार्य दत्तात्रय जीवने, प्राध्यापक गजानन जाधव, प्रवीण कदम यासह छत्रपती शिवराय जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, शाळा महाविद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी पुढाकार घेतला.